आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये विविध सामाजिक उपक्रम घेण्यात आले जिल्ह्यातील वाघी येथे शिवसेना तालुका प्रमुख संतोष बारसावडे यांच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघी येथील तब्बल साडेसहाशे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले या कार्यक्रमात शिवालय प्रतिष्ठानच्या अध्यक्षासह संध्याताई कल्याणकर माजी पंचायत समिती सभापती देवीदास सरोदे यांच्यासह सरपंच बापूराव वाघ गणेश बोकारे नवनाथ काकडे बाबा जानकर हरिभाऊ भोसले अनिल पाटील बोरगावकर जना राठोड प्रल्हाद जोगदंड शुभम भारसावडे यांच्यासह शिवसेनेचे व गावातील नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक देखील उपस्थित होते महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे यांना प्रथम मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर कर यांच्या मार्गदर्शनाखाली आपले तालुका प्रमुख संतोषभाऊ भारसावडे यांनी एक आपल्या वाघी जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना सुशीलय दे। साहित्य देऊन साहेबांचा वाढदिवस इथं साजरा केला या वाढदिवसानिमित्त पूर्ण आमचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि सर्व इथं आम्ही उपस्थित होतो आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही साहेबांना सगळ्यांनी मिळून शुभेच्छा दिल्या आणि डबल एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आमच्या सर्वांच्या वतीने यांना खूप खूप शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या आणि इथं आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्रीमान एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक उपक्रम म्हणून शालेय साहित्य वाटप जिल्हा परिषद हायस्कूल वाघे या ठिकाणी एक छोटूसा कार्यक्रम म्हणून या ठिकाणी आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाच्या ठिकाणी आमच्या भगिनी कल्याणकर माझे सहकारी सर्व सरपंच पदाधिकारी सर्वांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली व या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथबाई शिंदे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मनोरंजनाचं प्रबोधन करमणुकीचं उद्बोधन बातमी अचूक माहिती बिनचूक पाहत रहा राजमुद्रा न्यूज लाईव्ह